सावकाश दोन्ही हात नाभीच्या चार बोटाखाली स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. जलतत्व, चंद्रतत्व बघा. आजचा पौर्णिमेचा चंद्र आज्ञाचक्रातनं बघायचंय. चंद्रग्रहाशी आपला असलेला संबंध जो शरीर शुद्धीकरणाशी पण संबंधित आहे. चंद्रतत्वाला आपण सक्षम करत आहोत. सक्षम चंद्रतत्वाद्वारे, सक्षम जलतत्वामार्फत, दोन्ही सक्षम किडण्यांद्वारे स्वाधिष्ठान चक्रामधला प्रत्येक अवयव त्यांच्याद्वारे शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. पावनभूमीमध्ये असलेल्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सगळ्या पवित्र नद्यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. बीजाक्षर वमद्वारे वमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्यायचंय. चंद्रतत्वाला आपण सक्षम करत आहोत. वम वम वम. खूप आभार मानायचे सक्षम स्वाधिष्ठान चक्राचे, सगळ्या पवित्र नद्यांचे. आपल्या कल्पनेमधून स्वाधिष्ठान चक्रावर केशरी रंगाचे सहा पाकळ्यांचे फूल उमललेले आहे. सहा पाकळ्या आपल्यामध्ये असलेल्या सप्तगुणांशी संबंधित, आपल्यातील सगळ्या गुणांना वाव मिळत आहे. सावकाश दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. अधिदेवता श्री गणेशांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात करायचा आहे. त्यांचे खूप आभार मानायचे, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपला आत्मविश्वास वाढलेला आहे, आपले निर्णय ठाम आहेत, या देहरूपी मंदिरात सुरक्षित असल्याची भावना वाढलेली आहे. रक्तधातूमधला प्रत्येक घटक छान काम करत आहे. पृथ्वी तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे पृथ्वी ग्रहाचे, पौर्णिमेच्या सुंदर चंद्राचे. लमद्वारे पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे, गुदद्वारला आत ओढून घ्यायचंय. जिथे ताण जाणवतोय तिथे आहे आपले मूलाधार चक्र. खूप आभार मानायचे ह्या चक्राचे प्रत्येक क्षणाला. लम लम लम. कल्पनेमधून चार पाकळ्यांचे जास्वंदाचे फूल या चक्रावर बघायचे. असे जास्वंदाचे फूल आपण बाप्पांना अर्पण केलेले आहे. आत्ता या क्षणाला आपण निर्विचार आहोत. चार पाकळ्यांचे फूल म्हणजे आपल्यामध्ये असलेल्या विविध भावना, राग, द्वेष, मत्सर, लोभ ह्या सगळ्या भावना लुप्त होऊन त्याच्यामध्ये फक्त आता प्रेम आहे. दुसऱ्यांविषयी आदर भावना, दुसऱ्यांच्या कल्याणाचा विचार, त्याद्वारे या वैश्विक शक्तीचे, दैवी शक्तीचे आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर भरभरून आशीर्वाद मिळत आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला या दैवी शक्तीचे. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपल्याला ह्या आयुष्यामध्ये मिळत आहे यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर्य. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. अग्नितत्व, सूर्यतत्व, सूर्यनारायणांचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर वमद्वारे वम. चंद्रतत्वाबरोबर मणिपूर चक्राला आपण सक्षम करत आहोत. खोल श्वास घ्या आणि रमचं उच्चारण करा. रम रम रम. अतिशय विचारपूर्वक आपण अन्नग्रहण करत आहोत. प्रत्येक क्षणाला अग्नितत्वाचे खूप आभार मानायचे. त्याद्वारे आपला अन्नमय कोश व्यवस्थित काम करत आहे. साक्षात देवी अन्नपूर्णांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. आपल्याद्वारे भरपूर अन्नदान होत आहे, ज्याद्वारे आपण हा कलियुग या भवसागरामधनं तारून जात आहोत. प्रत्येक क्षणाला महालक्ष्मी देवींचे खूप आभार मानायचे. ओम श्री महालक्ष्मी देवे नमो नमः. बघा, जिथे साक्षात श्री विष्णू आहेत त्या ठिकाणी आहे साक्षात श्री महालक्ष्मी. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवायचे. अनाहत चक्र शिवशक्तीचे चक्र, आज्ञाचक्रामधनं छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकून शिवलिंगाला साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. शिवशक्तीचे स्वरूप शंकरदेवांचे ज्येष्ठ पुत्र कार्तिक स्वामी, ज्यांच्या साधनेचा आज दिवस, त्यांना आज्ञाचक्रातनं बघायचे. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे.
सक्षम वायू तत्वाद्वारे, सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. प्रत्येक क्षणाला कार्तिक स्वामींचे आभार मानायचे. ओम सर्वानाभ याय नमः, ओम सर्वा नाभवाय नमः, ओम सर्वा नाभवाय नमः. बघा, हा आहे कार्तिक स्वामींचा जपमंत्र. त्याद्वारे साक्षात कार्तिक स्वामींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. बल, बुद्धी, साहस, यशस्वीतेचे प्रतीक असलेले कार्तिक स्वामी, ज्यांची साधना केल्यामुळे आपली उत्तरोत्तर प्रगती व्हायला लागते. साक्षात महासरस्वती देवींचे आपल्याला आशीर्वाद मिळायला लागतात. प्रत्येक क्षणाला कार्तिक स्वामींचे खूप आभार मानायचे. ओम सर्वाया भवाय नमः, ओम सर्वाया भवाय नमः, ओम सर्वाया भवाय नमः. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. बीजाक्षर यमद्वारे यम यम यम. दुसऱ्यांबद्दल फक्त दुसऱ्यांच्या चांगल्याच भावना, आपल्याद्वारे सगळ्यांचे कल्याण होऊ दे ही भावना आपली दृढ झालेली आहे. त्याद्वारे वैश्विक शक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. आजच्या पौर्णिमेच्या सुंदर दिवशी, कार्तिक पौर्णिमा, कार्तिक महिना आणि ज्या वेळेस कृत्तिका नक्षत्र असते त्या दिवशी आपण कार्तिक स्वामींचे पूजन करतो. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात डाव्या बाजूला ठेवा.
आज्ञाचक्रामधनं आपल्या हृदयाला बघण्याचा प्रयत्न करा. आपल्या अंतरंगामध्ये सूक्ष्म हालचाली होत आहेत, त्या सूक्ष्म हालचालींचे खूप आभार मानायचे. यमद्वारे यम यम ओम सर्वानाभवाय नमः. ओम सर्वनाभवाय नमः. ओम सर्वनाभवाय नमः. कार्तिक स्वामींच्या जपाचे आपण ध्यान करत आहोत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपले हृदय अगदी उत्तमरित्या काम करत आहे. सावकाश उजव्या बाजूला दोन्ही हात ठेवायचे. आपले दोन्ही फुफ्फुसे त्यांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे सक्षम दोन्ही फुफ्फुसांचे यमद्वारे. यम यम प्रत्येक सूक्ष्म अवयव व्यवस्थित काम करत आहे. सावकाश विशुद्ध चक्रावर दोन्ही हात ठेवा. कंठाच्या मध्यस्थानी देवी सरस्वतींना बघण्याचा प्रयत्न करा. त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. आकाश तत्वरूपी महासरस्वती देवींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. त्यांच्यासोबत आपल्याला आज कार्तिक स्वामींचे आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. बीजाक्षर हमद्वारे हम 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 ओम सर्वनाभवाय नमः. ओम सर्वनाभवाय नमः. बघा, हा आहे जपमंत्र कार्तिक स्वामींचा. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात तुमचे दोन्ही खांद्यांवर ठेवा. चित्रगुप्तांचे स्थान असलेले आपले दोन्ही खांदे, आपल्याकडनं जी काही कर्म घडत आहेत त्या सगळ्या कर्मांचा हिशोब चित्रगुप्त लिहून ठेवत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपल्याकडनं सगळी चांगलीच कर्म घडत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. हमद्वारे हम सावकाश दोन्ही दंडांवर हात ठेवा. सक्षम दंडांचे खूप आभार मानायचे. हमद्वारे हम हम सावकाश दोन्ही दंडांवर हात ठेवा. दोन्ही मनगटांवर हात ठेवा. कल्पनेमधून दोन्ही तळहातांवर ओम काढा, बीजाक्षर यम काढा, सरस्वती देवींचा बीजाक्षर ऐम काढा, रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार मानायचे दोन्ही सक्षम हातांचे, ज्याद्वारे आपल्याकडनं सगळी पुण्यकर्म होत आहेत. साक्षात कार्तिक स्वामींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. ओम सर्वनाभावयाय नमः.
ओम सर्वनाभवाय नमः. ओम सर्वानाभवाय नमः. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. सगळ्या रेकीच्या गुरूंना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. आजचा पवित्र मंगलकारी दिवस गुरुच्या स्थानी दत्तगुरु माऊली, दत्तगुरु संप्रदायामधले सगळे गुरु, श्री गोरक्षनाथ, त्याचबरोबर शीख लोकांचे धार्मिक गुरु गुरु नानकजी यांना बघण्याचा प्रयत्न करा. आज आहे गुरु नानकजींचा जन्मदिवस. त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. वाहे गुरु, वाहे गुरु, वाहे गुरु. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. ओम सर्वा नाभवाय नमः. कार्तिक स्वामींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. पवित्र आत्म्याशी संबंधित आहे आपले आज्ञाचक्र. सक्षम आज्ञाचक्राचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. प्रज्ञा विवर्धन स्तोत्र, त्याचा पाठ आज आपण करणार आहोत, ज्या पाठामध्ये आहे कार्तिक स्वामींची अठ्ठावीस नावे. त्याद्वारे कार्तिक स्वामींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे.
सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवायचे. इथून सुरू झालेला आहे आपला अध्यात्माचा प्रवास. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून पण आजचा दिवस ओळखला जातो. त्रिपुरासूर राक्षसाचा वध ह्या दिवशी शंकरदेवांनी केलेला होता. त्रिपुरासूर राक्षस ज्याने ब्रह्मदेवाचे त्यांना प्रसन्न करून घेतले होते आणि त्यांच्याकडून आशीर्वाद मागून घेतले होते, ज्याद्वारे त्या आशीर्वादाचा हा राक्षस गैरवापर करत होता, त्याद्वारे सगळ्या देवी देवतांना त्रास व्हायला लागला. देवी देवतांनी प्रार्थना केली शंकर देवांना या राक्षसाचा वध करण्यासाठी, म्हणून शंकर देवांनी आजच्या दिवशी या राक्षसाचा वध केला. त्रिपुरारी पौर्णिमा ज्या दिवशी त्रिपुरारी वात त्या दिव्या आपण संध्याकाळी लावत असतो, त्या वातीला आपण जाळत असतो, ती वात एकशे आठ वातींनी तयार झालेली असे मानण्यात येते की जेव्हा आपण ही वात पेटवतो तुपामध्ये भिजवलेली, जशी जशी ही वात जळून जाते त्याद्वारे त्रिपुरासूर राक्षसांसारखे सगळे वाईट विचार जळून जातात, सगळ्या नकारात्मक ऊर्जा जळून जातात. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. पृथ्वी तत्वरूपी विविध स्थळांना आपण भेटी देत आहोत.
प्रत्येक स्थळाचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवा. तीक्ष्ण बुद्धिमत्तेद्वारे सगळ्यांच्या कल्याणाचा विचार, त्याद्वारे शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. ओम सर्वनाभावयाय नमः. ओम सर्वनाभवाय नमः. ओम सर्वानाभवाय नमः. कार्तिक स्वामींचा जपमंत्र या ब्रह्ममुहूर्तावर त्यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. वाहे गुरु, वाहे गुरु, वाहे गुरु. गुरु नानकजींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. ओम शिवाय नमस्तुभ्यम. ओम शिवाय नमस्तुभ्यम. ओम शिवाय नमस्तुभ्यम. श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. सगळ्या देवी देवतांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. प्रत्येक क्षणाला सगळ्या देवी देवतांचे खूप आभार मानायचे. कार्तिक स्वामींचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात आपल्या स्वतःला बघायचंय. आपण एकदम सुरक्षित आहोत या सुरक्षा कवचमध्ये. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत.
पौर्णिमेच्या चंद्राचे खूप आभार मानायचे. पौर्णिमेचा स्वच्छ सुंदर प्रकाश चंद्रतत्वाला आज दिवसभर आपण सक्षम करणार आहोत बीजमंत्र वमद्वारे. वम हा स्वाधिष्ठान चक्राचा मंत्र. चंद्रतत्वाचे स्थान स्वाधिष्ठान चक्र. प्रत्येक क्षणाला चंद्रतत्वाचे खूप आभार मानायचे. चंद्रासारखी शीतलता आपल्या अंतरंगामध्ये आहे, त्याद्वारे प्रत्येकाचे कल्याण करण्याची इच्छा आपली दृढ झालेली आहे. सगळ्या नकारात्मक ऊर्जा गळून पडलेल्या आहेत. चंद्र नाडी, इडा नाडी, डाव्या बाजूची नाकपुडी अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. त्याचबरोबर सूर्य नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी पण काम करत आहे. या दोन्ही महत्त्वाच्या नाड्यांचे खूप आभार मानायचे. तिसरी महत्त्वाची नाडी sushumna Nadi, जिचे स्थान आहे माकड हाडाच्या आतमध्ये, ती जागृत झालेली आहे. तिचे पण काम अगदी सुरळीतपणे सुरू आहे. प्रत्येक क्षणाला या तिन्ही महत्त्वाच्या नाड्यांचे खूप आभार मानायचे. ओमद्वारे ओमद्वारे सगळ्यांचे कल्याण होत आहे. शिवशक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे.